एक ट्रेंड सेट झाला ना की त्या ट्रेंडवरच लागोपाठ मूव्ही येतात.
हो, आता तर आपला तो ट्रेंडच आहे की एखादी गोष्ट झाली तर त्याच्या मागे मागे येत राहतो. आम्ही पण आता alyadpalyad टू अनाऊन्स केला आहे की <laughs> की हाच हेतू होता की खूप लोकांचा प्रतिसाद आला की याला टू पण बनवा.
त्याची लोकप्रियता कॅश करण्यासाठी सिक्वेलची अनाऊन्समेंट केली जाते. अल्याड पल्याडच्या बाबतीत तेच तुम्ही केलं आहे का जेन्युअनली ती गोष्ट पुढे घडणार आहे?
मला तर खूप आनंद वाटतो की मराठी चित्रपट सहाशे सातशे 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 कोटीच्या हिंदी चित्रपटांना टक्कर देतोय. या गोष्टी खरंच खूप विचार करण्यालायक आहे, कारण बाकीच्या भाषिक चित्रपट जो आपण बघतो तर ते लोक एक दुसऱ्याला सपोर्ट करतात की आज माझा फिल्म येतोय, तू दोन वीक नंतर फिल्म कर. पण आपल्या मराठी नवीन चित्रपट जे कोणी बनवतात किंवा मग जे नवीन लोकं येतात किंवा काही मराठीतले काही लोकं एक दुसऱ्याला ओढण्याचा प्रयत्न करतात.
हाय गाईज, मी कपिल, प्लॅनेट मराठीवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आज आपल्यासोबत असणार आहेत दिग्दर्शक pritam patil आणि याचं कारण म्हणजे आज आपण अल्याड पल्याडला मिळालेलं यश त्याच्यासोबत सेलिब्रेट करणार आहोत. प्रीतम, खूप खूप स्वागत आणि सगळ्यात पहिले अभिनंदन.
Thank you, thank you so much.
जेव्हा फिल्मची अनाऊन्समेंट झाली होती ना, सध्या हॉरर कॉमेडीचा ट्रेंड सुरू आहे आणि हॉरर कॉमेडी हा जॉनर प्रेक्षकांना आवडतो. मराठीत बऱ्याच वर्षांपासून तो गॅप पडला होता, म्हणजे मध्य मागे महेश कोठारे यांचे बरेच फिल्म हॉरर कॉमेडी जॉनरचे होते आणि ती जी पोकळी निर्माण झाली होती ना, ती अल्याड पल्याडच्या निमित्ताने तो भरून काढलीस, कारण सिनेमा उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. पाचव्या आठवड्यात पण फिल्म अनेक बॉलिवूडच्या मोठ्या फिल्म सुरू असताना पण दणदणीत सुरू आहे. कसं वाटतं आता एक दिग्दर्शक म्हणून की जे स्वप्न बघितलं ते पूर्ण झालं?
हा, म्हणजे ही गोष्ट तर मला खूप चांगली वाटते की ॲक्च्युली मी त्याच विचारात होतो की एक काहीतरी वेगळी गोष्ट आणूयात, आपण आणूयात, कारण मराठी चित्रपट आपले तेच त्या गोष्टी होत्या. मला वाटलं काहीतरी वेगळं आणूयात, तर म्हणून हा हॉरर प्लस कॉमेडी आणि सस्पेन्स असा आणला आणि जे काही रिस्पॉन्स बघून तर जाम खुश आहे. म्हणजे आपण जी काही मेहनत केली ते कुठेतरी मार्गी लागली असं वाटतंय मला.
पण जेव्हा तुम्ही फिल्म सुरू केली होती तेव्हा मनात धाकधूक होती का की हा जॉनर एक्सेप्ट केला जाईल का, प्रेक्षक सिनेमागृहापर्यंत येतील का, अशी काही धाकधूक होती?
हा, थोडी धाकधूक तर होती, ऑब्वियस आहे. आपल्याला एक फिल्म जेव्हा रिलीज करतो तर ती धाकधूक होती, पण या गोष्टीचा कॉन्फिडन्स होता की कथा आपली खूप वेगळी होती आणि एक वेगळी गोष्ट होती, एक कंटेंट चांगला होता. आणि ही गोष्ट मी ऑब्झर्व केली आहे की जर कथा चांगली असेल, कंटेंट चांगला असेल, मराठी प्रेक्षक खूप चांगला प्रतिसाद देतो. आणि या फिल्मला असा प्रतिसाद भेटला आहे तर मला त्यामुळं ते एक रिलॅक्सेशन होतं की कंटेंट चांगला असेल तर फिल्म नक्की चालेल. या गोष्टी मात्र माइंडमध्ये होत्या, म्हणून थोडं धाकधूक कमी होते कंटेंट चांगला असल्यामुळे.
मराठीत कॉन्टेंट is a king, कोणी त्यामुळे कंटेंटच स्टार आहे. मला पण एक विचारायचं आहे की मराठीमध्ये पण एक असं होतं की एक ट्रेंड सेट झाला ना की त्या ट्रेंडवरच लागोपाठ मूव्ही येतात. म्हणजे मागच्या काही वर्षात जर का आपण बघितलं तर सैराट हिट झाला, त्याच पठडीत सिनेमे आले, नंतर महिलाप्रधान सिनेमे येऊ लागले.
आता हॉरर कॉमेडी हिट झाला आहे, तर हा पण एक ट्रेंड सेट होईल का पुढचे काही वर्ष?
हो, आता तर आपला तो ट्रेंडच आहे की एखादी गोष्ट झाली तर त्याच्या मागे मागे येत राहतो. तर मी तर बघितलं आपल्या फिल्मनंतर जवळपास चार ते पाच फिल्म या हॉरर कॉमेडीवरती आले. कारण आपला असं समज झाला आहे की हा कंटेंट चालला तर याच्या बाकीचे कंटेंट हे चाल चालणारच असं असं वाटतं. पण मला वाटतं की आपण नवीन नवीन शोधात असलं पाहिजे. एकाच एक कंटेंट बघण्यापेक्षा की आता याच्या पहिले काय फिल्म हिट झाल्या, त्यानंतर कंटिन्यूस तशा फिल्म आल्या, तर मला वाटतं की आपण या गोष्टीवरती वेगवेगळे चित्रपट आणले पाहिजेत. पण आता प्रेक्षकांवर आहे की काय, त्या परत आणल्यानंतर त्यांना आवडतं काही महत्त्वाचा मुद्दा आहे. ॲट the end कंटेंटवर सर्व खेळ आहे.
इंटरेस्टिंग होते अल्याड आणि पल्याड, या पलीकडे आणि त्या पलीकडे. तर जेव्हा ही सगळी प्रोसेस सुरू झाली तेव्हा दिग्दर्शक म्हणून तुझं विजन कसं होतं? जी स्टारकास्ट तुम्ही सगळी उभी केली होती ते एक डिरेक्टर म्हणून विजन काय होतं?
एक तर ही गोष्ट होती, मला फिल्म ना खूप सुंदर दाखवायची होती की जर तू फिल्म बघितली असेल कोकणातला येस, मला वाटलं की आपण फिल्म दरवेळेस कॉम्पॅक्टच का दाखवतो किंवा एक एक त्याला लिमिट का ठेवतो. तर माझ्या माइंडमध्ये होती की फिल्म हा खूप मोठा दाखवूया आणि खूप सुंदर दाखवूयात. म्हणजे मला या गोष्टीचा आता आनंद होतो की जर प्रेक्षक किंवा जो कोणी फिल्म बघून आल्यानंतर म्हणतो की फिल्म खूप सुंदर दिसतीये, कॅमेरा काम खूप छान आहे, कलाकार खूप छान आहे. तर मला पहिलेपासूनच ही गोष्ट होती की आपण भलेही हॉरर मांडत असेल पण त्याला ह्यूज पद्धतीनं मांडूयात. कारण लोकांनी आतापर्यंत हॉरर बघितलं तर याच पद्धतीचं बघितलं की एखाद्या बंगल्यात असतो किंवा एका जागेवर काहीतरी असतो. पण मला ती गोष्ट खोडून काढायची होती की हॉरर म्हणजे काही एका जागेवर असं नसतो, एक काहीतरी प्रथेवर पण या गोष्टी असतात. तर ते मला होत्या की एक मोठा एक चांगले मला मोठा स्टार कास्ट तर आहेच ऑब्व्हियसली फिल्मला, पण मला असं होतं की त्या कॅरेक्टरला त्या त्या गोष्टी सूट व्हायला पाहिजे. त्यानुसार मी त्या गोष्टी चूज करत आलो. आणि आमचे जे प्रोड्युसर सर होते शैलेशजी जैन आणि महेशजी निंबाळकर यांनी भयंकर सपोर्ट, चांगला सपोर्ट दिला, म्हणून हा एवढा चांगली कलाकृती एक मांडू शकलो आणि ती मांडताना मला खूप मजा आली. येस, मला तेच वाटतं की मराठी चित्रपटांमध्ये सर्वात मोठा मुद्दा तोच असतो की निर्मात्यांचा पाठिंबा किंवा नवीन नवीन निर्माते येतात तर ते टेक्निकली एवढे स्ट्रॉंग नसतात. पण अल्याड पल्याडला काय झालं की शैलेशजी जैन आणि महेशजी निंबाळकर जे काही प्रोड्युसर होते आपले, जे कमाल प्रोड्युसर, असं पहिल्यांदा झालं माझ्यासोबत की दरवेळेस असं व्हायचं की यहाँ पे बजेट कम लगाते, यहाँ पे. यावेळेस असं होतं की नाही, आप प्रोडक्ट अच्छा बनव, तुम्ही एक प्रोजेक्ट चांगला करा, त्याला आपण सपोर्ट करू. त्यामुळे हा चित्रपट एवढा चांगला होऊ शकला. म्हणजे या चित्रपटाला निर्मात्यांचा खूप मोठा सपोर्ट होता, म्हणून हा चित्रपट एवढा चांगला होऊ शकला.
गोष्ट खूप इंटरेस्टिंग आहे सिनेमाची, एका रात्रीत घडते. आणि सगळ्यात महत्त्वाची जमेची बाजू हॉरर फिल्म म्हटलं की मी त्याचं बॅकग्राऊंड स्कोअर अफलातून असावं लागतं. अल्याड पल्याडच्या बाबतीत तेच घडतंय. म्हणजे एकीकडे ह्युमर आहे, प्रेक्षक हसताय आणि पुढच्या मिनिटाला दचकताय. तर हा खूप मोठा टास्क असतो एका हॉरर जॉनरच्या फिल्मसाठी की हसवता हसवता प्रेक्षकांना दचकवणं, आणि त्या बाबतीत alyadpalyad एक पाऊल पुढे आहे. आणि मराठीसाठी खरं तरी खूप अभिमानाची आणि चांगली गोष्ट आहे की असा एक प्रयोग झाला आहे ज्याला प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं आहे. त्यामुळे इथून पुढे जर का आपण बघितलं तर कदाचित अशा अजून वेगवेगळे प्रयोग मराठीत बघायला मिळतील.
हो, कारण तो आपला ट्रेंडच आहे की एखादी गोष्ट चालली तर या गोष्टी वर्कआउट होत राहतात. तर अल्याड पल्याडलाही तसंच झालं की जसं तुम्ही बोलला की एक ह्युमरस प्लस एक कॉमेडी आणि एक हॉरर, एक असा वेगळा कॉम्बिनेशन होता. तर नक्कीच लोकांना ह्या गोष्ट जर आवडली तर आता प्रेक्षक वर्गांना ही गोष्ट परत बघायला नक्कीच आवडेल. आणि म्हणूनच आम्ही पण आता alyadpalyad टू अनाऊन्स केलं आहे की <laughs> की हाच हेतू होता की खूप लोकांचा प्रतिसाद आला की याला टू पण बनवा. तर मी म्हटलं ज्या गोष्टी आपण मांडण्याचा प्रयत्न केला आणखी त्याच्यात चांगल्या पद्धतीनं आणखी कशा मांडू शकू, म्हणून आम्ही alyadpalyad टू अनाऊन्स केला आणि नक्कीच या गोष्टी लोकांना आणखी पुढे जाऊन आवडणार असं मला वाटतं आणि आवडायलाच पाहिजे.
माझा प्रश्न असा आहे की जेव्हा एखादी गोष्ट प्रेक्षकांना आवडते तेव्हा बऱ्याचदा जबरदस्तीने त्याची लोकप्रियता कॅश करण्यासाठी सिक्वेलची अनाऊन्समेंट केली जाते. अल्याड पल्याडच्या बाबतीत तेच तुम्ही केलंय का जेन्युअनली ती गोष्ट पुढे घडणार आहे?
आपण जर फिल्म व्यव पाहिला तर एक कळेल की आम्ही टूचा सिक्वेल पहिल्यामध्ये सोडला होता की ती जो अस्थी आहे ती फिल्ममधनं गायब होतं, कारण आपण त्यासाठीच गोष्ट सोडली होती की याचा आपल्याला टू बनवायचा आहे ऑब्व्हियसली या गोष्टीचा, कारण तोच होता कंटेंट आणि या गोष्टी एवढ्या सुंदर होत्या की मला वाटलंच की याला चांगला नक्कीच, म्हणजे हा असा एक फिल्म होता की फिल्म करता करताच खूप पॉझिटिव्हिटी होती. म्हणजे भलेही आम्ही हॉरर फिल्म करत होतो, भलेही आमच्यासोबत हॉरर गोष्टी घडत होत्या, पण फिल्म खूप पॉझिटिव्ह होती, गोष्टी खूप पॉझिटिव्ह होत्या की असं वाटत होतं की ही गोष्ट काही ना काही आपल्याला आपल्या मेहनतीचं झीज होणार काहीतरी देऊन जाईल. सो त्यामुळे जेव्हा मी आता थिएटर पण व्हिजिट करतो तर लोकांचा तो प्रतिसाद आहे, सोशल मीडियावरती ते बोलताय की याचा alyadpalyad टू पण करा, लोकांना बघायला आवड, कारण गोष्ट खूप सुंदर होती, पण त्यांना याची गोष्ट पण बघायला खूप आवडते. म्हणून हा एक वन वन त्यासाठीच केला की बाबा दोन दुसरा पण आपल्याला करायचा आहे तर आपण ते करणारच आहोत.
एक निर्माता, एक दिग्दर्शक म्हणून मराठीत व्यावसायिक गणितं मांडणं खूप कठीण असतं. आपण जर गेल्या काही वर्षातला आढावा घेतला तर बोट्यावर मोजण्या इतक्या सिनेमांना यश मिळतं. त्यात तमिळ, तेलुगू, मल्याळम सिनेमांचा प्रभाव तर आहेच, कारण त्यांच्या हिंदी रिमेक येत आहेत, त्यांना प्रेक्षक डोक्यावर घेत आहेत. alyadpalyad पण अशाच वेळेस आला की ज्याच्यासोबत ऑलरेडी एक हिंदी सिनेमा ब्लॉकबस्टर ठरला होता, त्याच्या पुढे एक मोठा साऊथ सिनेमा रिलीज होणार होता, झाला, त्यात पण alyadpalyad टिकून आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींकडे एक निर्माता, एक दिग्दर्शक म्हणून कसा बघतो?
मला तर खूप आनंद वाटतो की मराठी चित्रपट सहाशे सातशे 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 कोटीच्या हिंदी चित्रपटांना टक्कर देतोय. कारण इकॉनॉमिकली बघायला गेलं तर थिएटर्स आणि या गोष्टी खरंच हा एक मुद्दा आहे आणि त्यामध्येही मराठी चित्रपटाला थिएटर मिळतोय, म्हणजे हा पाचवा वीक चालला आहे आणि तिथे एवढा लोकांचा प्रतिसाद मिळतोय, ही खरंच एक आनंदाची गोष्ट आहे. आणि हा इकॉनॉमिकली या गोष्टी थोड्याशा मॅटर करतात, पण या गोष्टीची शुअरिटी झाली आहे जर कंटेंट किंवा एखादी गोष्ट जर चांगली असेल ना, म्हणजे मला पण पहिले असंच वाटायचं की मी याच्या पहिले खूप साऱ्या फिल्म केल्या, पण असं वाटायचं की कदाचित मराठी प्रेक्षक हा चित्रपटाला जात नाही किंवा असं मला वाटायचं, जे असं माझं मत आहे की असं वाटायचं. पण जेव्हा एखादी चांगली गोष्ट मांडली आणि एक त्या लेवलची जर ती असेल, म्हणजे alyadpalyad हा फक्त की कथेवरच नाही, ते एका चांगल्या मांडणीवर एक बीजीएम आणि एक चांगली गोष्ट आम्ही मांडण्याचा एक पॉवरफुली एक प्रयत्न केला आणि तो प्रयत्न लोकांना आवडला आहे, तर या गोष्टीचा आता आम्हाला कॉन्फिडन्स आला आहे. जे झाल्या त्या गोष्टी तर ऑब्व्हियस आहे, पण आता एक कॉन्फिडन्स आला आहे की एक चांगली गोष्ट मांडली किंवा एक लोकांना जे आवडतं आहे त्या गोष्टी मांडल्या तर याचा चांगला शंभर टक्के रिस्पॉन्स नक्कीच चांगला येतो. आणि आता मराठीत पण या गोष्टी होत राहील की आपण चांगल्या गोष्टी मांडल्या तर त्याची रिकव्हरी आणि इकॉनॉमी पण गोष्टी चांगल्या येईल, असा आता एक कॉन्फिडन्स डेव्हलप झाला आहे. कारण आपण मराठी फिल्मसोबत पण हिंदी फिल्मसोबत पण आपलं मराठी फिल्म चालत आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे.
पण एक असं पण होऊ शकतं ना की जर का सोलो विंडो मिळाली असती तर सिनेमाला अजून कदाचित चांगला रिस्पॉन्स मिळाला असता. पण कुठेतरी बऱ्याचदा आपण बघतो की कम्युनिकेशनचा अभाव म्हणूया किंवा दुसरं काही, पण दोन दोन तीन तीन सिनेमे येतात. जेव्हा alyadpalyad अनाऊन्स अनाऊन्स झाला तेव्हा सोलो रिलीज होता, नंतर एक सिनेमा पुढे आला, पुढे गेला, पुढचा मागे आला. तर ह्या गोष्टी टाळता येऊ शकतात का, काय वाटतं? कारण हे वर्षानुवर्षापासून चालत आलेलं रडगाणं आहे, पण अशामुळे काय होतं की दोघांचं नुकसान होतं किंवा एकाचं नुकसान एकाचा तोटा हे हे होतो. तर का
मला या गोष्टी खरंच खूप विचार करण्यालायक आहे, कारण बाकीच्या भाषिक चित्रपट जेव्हा आपण बघतो तर ते लोक एक दुसऱ्याला सपोर्ट करतात की आज माझा फिल्म येतोय, तू दोन वीक नंतर फिल्म कर. पण आपल्या मराठी नवीन चित्रपट जे कोणी बनवतात किंवा मग जे नवीन लोकं येतात किंवा काही मराठीतले काही लोकं एक दुसऱ्याला ओढण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतं या गोष्टी नाही झाल्या पाहिजे. मला वाटतं की तुम्ही तुमच्या गोष्टीवरती विश्वास ठेवला पाहिजे आणि त्या गोष्टी एक दुसऱ्याला सपोर्ट करायला पाहिजे. म्हणजे आता समजा जर आज तुझा जर फिल्म असता तर मी म्हटलं असतं की दोन वीक तू जा, दोन वीक नंतर मी जातो. जर अशा गोष्टी जर घडल्या असता तर एक तर त्याचंही नुकसान नसतं झालं आणि एक माझंही नुकसान झालं नसतं. तर मला वाटतं आपण या गोष्टीचं कम्युनिकेशन केलं पाहिजे. पण कम्युनिकेशन केल्यानंतर पण त्या गोष्टी वर्कआउट होतं का हा पण एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आपली मेंटॅलिटी खूप वेगळी झाली आहे फिल्मकडे बघण्याची, आपल्या रिजनची, आपल्या भाषेची. हे मला ऑब्झर्व झालं, कारण जेव्हा काही फिल्म येत होत्या तर एक दुसऱ्याशी आम्ही संवाद साधण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं असं झालं की नाही आम्ही आमचं करतो. या गोष्टी खूप घडत आहे, तर या गोष्टी वाईट वाटतं ऐकून. पण मला असं वाटतं की आपण एक दुसऱ्याला सपोर्ट केला पाहिजे तरच आपण खूप पुढे जाऊ शकू.
म्हणतो सपोर्ट केला पाहिजे, पण वेळेवरती सपोर्ट होत दिसत नाही.
सपोर्ट केला पाहिजे. होत नाही नाही कारण ज्याला त्याला त्याचे पैसे रिकव्हरीचं होतं, पण ॲट the end का होतं, दोन्ही फिल्म झाल्यानंतर एकाचं तर नुकसान होणारच ना. तर मला वाटते असं नुकसान नको व्हायला हवं. एक दुसऱ्याची आपण समजूत घालायला पाहिजे, इव्हन एक दुसऱ्याला पण सपोर्ट करायला पाहिजे, अशा मला गोष्टी वाटतात.
शुभेच्छा alyadpalyad दोनसाठी आणि अभिनंदन अल्याड पल्याडला मिळाल्या यशासाठी.
Thank you so much.